नमस्कार मित्रांनो, मराठी रंग या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. तर मग तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या स्पेशल एपिसोडमध्ये राकेशने खूप मोठी चाल खेळलेली असते. ईश्वरीचे बाबा फोनवरती बोलत असताना चक्क त्याने त्यांना धडक मारली आणि एवढंच नाही तर त्याचा व्हिडिओ शूट केला. ईश्वरीचे बाबा रस्त्यावरती पडलेले असतात, त्यांच्या डोक्याला खूप मार लागलेला असतो, पण मात्र आजूबाजूचे लोक त्यांना उठवायला देखील तयार नसतात. तर मग आता पुढे आता नेमकं राकेशच्या डोक्यामध्ये खूप भयानक असा प्लॅन असतो. ती गाडी सेम टू सेम अर्णवच्या गाडीसारखी असते, म्हणजे ईश्वरीच्या बाबांना अर्णवने धडक मारली, त्याने मुद्दाम हे सगळं केलं असंच राकेशच्या मनामध्ये असतं, जेणेकरून ईश्वरीच्या मनामध्ये अर्णवबद्दल गिल्ट फील व्हावं, त्यांच्या दोघांमध्येही चोराचं भांडण लागावं आणि त्यांच्या दोघांचीही ताटातूट व्हावी असंच राकेशला वाटत असतं आणि त्याच्यामुळेच त्याने हा सगळं डाव रचलेला असतो. पण मात्र राकेशने हा जो काही डाव रचला आहे त्याच्यामुळे परिस्थिती ईश्वरीच्या बाबांच्या जीवावरती बेतती आहे आणि त्याचा देखील राकेशला काहीच गमपस्तावा नसतो. ॲक्सिडेंट झाल्यानंतर आजूबाजूचे लोक तिथे असतात, पण मात्र ते ईश्वरीच्या बाबांना उचलायला देखील तयार नसतात आणि एका जणाने तो सर्व व्हिडिओ देखील शूट केलेला असतो, कारण राकेशने तसं सांगितलेलं असतं. पण मग जेव्हा ईश्वरीच्या मोबाईलवरती तो व्हिडिओ जातो आणि ईश्वरी तो व्हिडिओ पाहते तेव्हा ती खूप मोठ्याने ओरडते. तिला मोठा धक्का बसलेला असतो. बाबांची अशी अवस्था झालेली पाहता तिच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. पण अर्णवला तर काहीच माहिती नसतं. अर्णव तर बिचारा त्याचा त्याचा शांत असतो, ईश्वरीवरती चिडलेला असतो. मात्र ईश्वरीला जबरदस्त धक्का बसलेला असतो. याच्यामुळे ईश्वरी आणि अर्णव यांच्या दोघांमध्ये ताटातूट होणार आणि ते दोघेही वेगळे होणार. पण मग आता पुढे नेमकं काय धमाका होणार हे आपल्याला पुढे कळणारच आहे. ईश्वरी आणि अर्णव दोघांचीही ताटातूट झाली. ईश्वरी अर्णवच्या विरोधात उभी राहून नेमकं त्याच्यावरती काय ॲक्शन घेणार हे आपल्याला पुढे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. मग त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.